ही कसली लाईव्ह सुरू झाली असती? बापरे, नवीन ऑप्शन आले वाटते लाईव्हचं. हाय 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 ताई, हाय हाय हाय, कशा आहात? आता माईकचं पण आले नवीन ऑप्शन, छानपैकी आले राव. फिल्टरचं पण आले हो अन्न बहिण, थांबा तुम्हाला फिल्टरचं दाखवते. वाव, ब्लश प्रकाशन, हे कोणते? हाय सगळ्यांना, welcome आहे लाईव्हला सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? कसं काय संगीता, बरं आहे का? हो, बरं आहे ना. हाय सगळ्यांना. जेवण झालं का? झालं झालं झालं. हाय, आम्ही ठीक आहोत. हाय ताई, कशा आहात? हाय रामाताई, मी ठीक आहे. तुम्ही कशा आहात? Welcome आहे लाईव्हला. आणि लाईक करून घ्या सगळ्यांनी पहिले तर सगळ्यात पहिलं. अरे लाईक करून घ्या खपाखप टपाटप. लाईक करीत नाहीत काय नाही, नुसतं येऊन बघून जातात. हां, व्हिडिओ खूप आहे साडीचा छान सुंदर मस्त. Thank you so much. तुम्ही पाहिले का ताई? कोणी कोणी पाहिला संगीता अंकुश गायकवाड वरचा व्हिडिओ जाऊन नक्कीच बघा. संगीता अंकुश गायकवाड, तर नक्की म्हणजे नक्की जाऊन व्हिडिओ बघा. खूप छान व्हिडिओ टाकलेला आहे छानपैकी, नक्की जाऊन बघा बरं का सगळ्या जणांनी. आणि रमाताईनं पण खूप छान कमेंट टाकल्यात, मायानी पण कमेंट टाकल्यात. बरेच जणांच्या कमेंट नाही आल्या अजून. मी पण पाहिला ताई व्हिडिओ, आल्या आल्या. धन्यवाद धन्यवाद तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. लाईक केला बरं का ताई, thank you so much. पण संगीता, मटणाचा बेत कधी बोलवशील का नाही? बोल.
मटणाचं बेत काय? मटणाचं बेत करायचं आहे की आता. आज मटणाचंच बेत आहे आपल्या घरी. अहो काय सांगू तुम्हाला, 2 दिवस झालं मटण नाही खाल्लं तर नुसतं चक्रा यायल्यात की मला. गरा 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 असं वाटलंय किती साल झालं मटण नाही खाल्लं. खरं सांगायला की भावांनो बहिणो, लय म्हणजे लय मटण का वाटलंय मला. मस्त व्हिडिओ काकू, मस्त व्हिडिओ काकू, छान बोल काय छान बनवता ताई तुम्ही. Thank you so much ताई. हाय, मी लाईव्ह संपल्यावर बघणार का ग? का बरं का बघणार? हा व्हिडिओ का? ओके ओके ओके, नक्की. तुझी कमेंट नाही आली जान्हवी तिथं, काय आहे काय नाही? हा होय, असं असते करा. तू खूप छान असते. <laughs> Oh my God! Oh असं असते मग चिड्यासारखं. Oh my God, oh my God. Thank you, thank you so much. मस्त व्हिडिओ आहे. Thank you so much, thank you, thank you, thank you, thank you. धन्यवाद. जय भीम ताई, जय भीम दादा, कसा आहे? ताई, बया ताई, कालचा व्हिडिओ खरंच खूप छान व्हिडिओ होता. ओ उमेद आणि दाजीची कॉमेडी. अजून दोघांना सोबत सांगा की व्हिडिओमध्ये यायला मस्त वाटतं बघायला. खूप छान वाटतंय ना रमाताई, त्यांची कॉमेडी खूप छान वाटते. उमेद कसा हसत होता होय, यांची मजा कुठं लागला दाजीची. हा, आणि यांची कॉमेडी लय चलती बरं का ताई दोघांची. पण पहा ना, एवढ्या मेहनतीने व्हिडिओ टाकला आणि त्या व्हिडिओला यूज पहा ना किती घेत. म्हणजे तुम्ही सांगा रमाताई, आता एवढ्या मेहनतीने व्हिडिओ काढून पण हे लोक यूज देत नाहीत यार. हा मग इथं यांना कसं पाहिजे, खोटंच लागतंय. खरेच जमान नाही ताई हो, सगळं खोटेच चालू आहे. हा मी पण बघितला. Thank you so much. Comment टाकले का तुम्ही? छान आहे ताई. झाल्या तिन्ही कोणचा व्हिडिओ तयार यार? काय दादा असं असतंय का यार? MR Gautam दादा असं असतंय का? संगीता अंकुश गायकवाड युट्यूबचं चॅनल आहे आपलं, जाऊन बघू नक्की. आणि हो, मला तुझी कमेंट पाहिजे गौतम भाऊ तिथं, काय मला तुझी कमेंट दिसली पाहिजे, समजलं ना? नाही तर बघ मग जाऊन प्लीज बघ. लाईव्ह संपली ना संगीता अंकुश गायकवाड तर नक्की बघा, मला तुझी कमेंट दिसली पाहिजे. काय ताई, ब्युटी ताई खूप छान आहात तुम्ही. हो हो चेतन, चेतनच ना. Thank you ना दादा, thank you so much. नक्की नक्की, ओके ओके. छान व्हिडिओ आहेत ma'am, thank you so much. ताई मी कमेंट टाकली आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. छान ताई, thank you so much. तुम्ही कमेंट टाकली बाबा, खूप खूप छान. जेवण झालं काकी? झालं झालं झालं. तुम झालं का हो पाटील?
दाजी थिएटरला गेलते काय? व्हिडिओ मस्त का तो पाहायला वाटतंय ना? ओ my God. अरे दाजी कुठे गेले होते ते? आमच्या इकडे आहे काय हे ते काय म्हणतात त्याला? थांबा एक मिनिट. अयो, कसं झाले बाई हे आता आहे का? अयो, हे वेगळंच आले बाई. ओके. हा, तर त्याला नाट्यगृह म्हणतात जान्हवी. आमच्या इकडे तेवढं एकच नाट्यगृह आहे बघ, नगरपालिकाचं नाट्यगृह आहे ते. आणि तिथं आहे ना कोणचे पण कार्यक्रम, लग्न असे होते बघ, किरायाने घेतात ते लोक. आणि आमच्या गावामध्ये तेवढंच एक नाट्यगृह आहे. दाजी आणि उमेश भाऊजी कॉमेडी सुपर असते. अजून दोघांना व्हिडिओमध्ये घ्या ताई. बरोबर बरोबर बरोबर. आता सगळ्यांनी लाईक करा मित्रांनो. नाही करीत की इंडियन आपल्या लाईव्हला, आपल्या व्हिडिओला लाईक करीत नाहीत लोक. फक्त फुकट फुकट देखो तमाशांच्या असं आहे आपलं. आपण मेहनत करणारे लोक, मग आपल्यावर नाही, आपले व्हिडिओ नाही बघत. तिथं सगळं खोटं नाटक चालतंय, भांडण चालतंय. तुझा तमाशा केला असताना जरा सगळ्या आडून उडून म्हणले असते ना, असं झालं तर झालं की लोक जमा झाले असते. बघा तुम्ही. दाजी, तुम्ही पुण्याला येता का कधी? नाही नाही नाही, कधीच नाही येत आता, कधीच नाही. मी अजून बघितलं पण नाही पुणे. लाईक करूया रे पटापटा सर्वांनी. हो ना, लाईक नाहीत करत. बाकी आज कोणी कोणी काय काय भाजी खाल्ली? ये दाजीला पुण्याला घेऊन यायचंय. पुण्याला शनिवार वाडा बघायचा आहे. शनिवार वाडा बघायचा आहे पुण्याचा. आणि अजून काय बघायचंय ते कोणची आहे जान्हवी? हा, तुळशीबाग. तुळशीबाग बघायचा आहे बाई मला पुण्याचा. आणि शनिवार वाडा. ताई, लाईक केलं. ओके. अच्छा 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 अच्छा, ओके ओके. बाय ताई, बाय. ताई, मी अंडा भुर्जी बनवली होती पण गोबी खाल्ली मम्मीकडे. वा, अंडा भुर्जी मला खूप आवडते. मी आज बनणार आहे रमाताई, मी आज बनणार आहे अंडा भुर्जी. नाही, अंडा भुर्जी नाही, आज आज मटण बनणार आहे. मटण मस्त. आज मटणच बनवते बघा. 2 दिवस झालं मटण नाही खाल्लं.
मटण नाही केलं अजून, मटण करायचंय आता, आणायचंय. लाईक केले, thank you. जय भीम, जय भीम. कशा आहे दादा? सोलापूरला कुठं राहता? मी सोलापूरला नाही राहत, सोलापूरला नाही राहत मी. बाय ग, कोणी ध्यान केलं बाय आता की चिकन कंटकी बनवा. बरोबर बरोबर. मग कुठे असता? मी का औरंगाबाद माहीत आहे का तुम्हाला? औरंगाबादकडे असते मी. कालचा व्हिडिओ टाकलेला आहे मी SANGITA PRODUCTION चॅनलवर, नक्की जाऊन बघा. भावांनो बहिणींनो, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही व्हिडिओ बघत नाहीत राव, गरीबाचे पण व्हिडिओ बघा, नुसतं भांडणाचे भांडणाचे व्हिडिओ बघतात राव तुम्ही. ये ला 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 ला. हा, संभाजीनगरला कसं बोलले आता बरोबर, संभाजीनगरला राहते मी. तुम्ही आमच्या प्रश्नाला बोलत नाही. प्रश्नाला पाणी घ्या ताई, गुचकी लागल्यावानी होते हाय ना. अच्छा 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 अच्छा, okay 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 okay. हम्म. नगर पुणे माहिती आहे, माहिती आहे. नगर पुणेकडं आहेत, नगरकडं आहेत पाहुणे आमच्या. पण पुण्याला अजून काय गेलं नाही, मी पुन्हा बघितला पण नाही, खरी गोष्ट सांगते जे काय आहे ते. मी तुमचे व्हिडिओ बघितले, thank you so much. धन्यवाद धन्यवाद. माझी पण कमेंट वाचा की. वाचते, सगळ्यांचे वाचते, बोला की, सगळ्यांचे कमेंट वाचते. मच्छर पण असे झालेत ना इथं तर लय बेकार झालेत. ताई खरंच साडीची डिझाईन खूप छान आहे हो, कधी घालून व्हिडिओ करणार? आता ब्लाऊज ताई, ब्लाऊज नाही शिवलेला ना त्याच्यावर, अजून ब्लाऊज टाकायचं आहे अजून शिवर. आणि तुम्हाला तर माहिती आहे इकडे ब्लाऊज काय देत नाहीत महिना महिना, दोन दोन महिने. ताई तुम्ही लसणाची चटणी केली होती आणि मी ते व्हिडिओ टमाटोची चटणी अशी कमेंट टाकली बाई. अरे काय खरं नाही आता, आहे का नाही सोंग. लसणाची चटणी आहे ताई ती, लसणाची चटणी. चला भावना बहिण, थोड्या वेळाने टाकते व्हिडिओ. आता मी चालेल दवाखान्यात, दवाखान्यातून येते मग तुम्हाला टाकते व्हिडिओ. काय आहे रिपोर्ट आपला काय नाही. होय, नाही नाही नाही, तिकडून तुम्हीच या एखादं गावाला.
बया ताई, ब्लाऊज मस्त शिवून घ्या आणि जेव्हा भेटेल तेव्हा घाला साडी. बरोबर बरोबर बरोबर. अहो, इकडं महिना महिना, दोन दोन महिने देत नाहीत ताई ब्लाऊज, तुम्हाला माहिती आहे ना. लयच नालायक लोक, लय निच्चड. पैसे देऊन पण शिलाई तर 300 350 देऊन पण लवकर ब्लाऊज देत नाही. तर इंजेक्शन घेतलं का नाही घेतलं रमाताई? टेस्ट करायला चालले, बघायला चालले मी, खरंच गरोदर आहे का नाही तर. तुम्हाला व्हिडिओ राहीन थोड्या वेळाने, बघते चेक करून आता. तुम्ही म्हणता संगीता घरीच का टेस्ट करणार? केलं असतं, पण कसं आहे माहिती आहे का, थोडं विचारायचं पण आहे. मॅडम आहे ती आणि म्हणजे डॉक्टर आहे, मॅडम आहे ती. तर म्हणलं चला थोडंफार दुसऱ्या पण काही इश्यू आहे तर म्हणून आपण विचारून घेऊ म्हणलं, आहे की नाही? हो हो हो, बाय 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 बाय. टाकते व्हिडिओ टाकते. बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.